वाशी येथील थोबडे महाराज विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये दिनांक तीस मे गुरुवार रोजी अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथ ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा शुभारंभ हरिभक्त परायण शंकरबुवा थोबडे महाराज यांच्या हस्ते विठ्ठलाची पूजा करून करण्यात आला. सकाळी सात वाजता ज्ञानेश्वर पारायण करण्यासाठी उत्स्फूर्तपणे एकशे पाच महिला भक्तांनी सहभाग घेतला, तसेच पुरुष मंडळींचाही सहभाग दिसून आला. ज्ञानेश्वरी पारायणमध्ये सौ रेणुका अंगदराव चेडे, शांताबाई वसंत माने, वर्षा बाळासाहेब चव्हाण, राजनंदिनी सतीशराव शेरकर, वैशाली सतीशराव जगताप, शकुंतला बबनराव चेडे यांच्यासह शेकडो महिलांचा सहभाग होता. तसेच अंकुशराव बाबूराव महामनी, बाबासाहेब हर्षराव उंदरे देशमुख, स्वराज सौदागर जगताप यांच्यासह इतर काही पुरुष मंडळी सहभागी होते. सप्ताहाची सुरुवात मोठ्या उत्साहात करण्यात आली. सप्ताह यशस्वी करण्यासाठी हरिभक्त परायण शंकर महाराज थोबडे, मुरलीधर जगताप यांच्यासह भक्तगण परिश्रम घेत आहेत.
नाचले प्राणपानगती ते निर्विकल्प हरिमती ते हे स्वतंत्र रावते आरती कुंडलिया ते स्वप्नावोलू फेरे ते चरण चालू विसरले ते असो काही निवारे जन्मृत्यू ते नटते तरी काही तै सांडले ते काही म्हणून कर्म त्याग नाही प्रकृतिवंता कर्मपराधीनपणे निवृत्तसे प्रकृती गुणी ते धर्म मोकले अंत करणे चाहिए माया जे फेरचे आरतीचे नर.